चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पक्षातील 6व्या दिवशी साजरा होणारा सण. या दिवशी भगवान खंडोबाची पूजा केली जाते. आज आपण यावर्षी चंपाषष्ठी कधी आहे तसेच याचे महत्त्व काय आहे ते पाहूया. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबाचे नवरात्र साजरे केले जाते. चंपाषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला साजरा होतो आणि याच दिवशी खंडोबाच्या नवरात्रीची सांगता होते. या दिवशी खंडोबाने मणी आणि मल्य दैत्याचा वध करून लोकांना संकटातून मुक्त केले होते. त्या घटनेचे स्मरण म्हणून हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरणे हा एक महत्त्वाचा विधी आहे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळावर भंडारा लावला जातो. या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. यावर्षी म्हणजे 2025मध्ये चंपाषष्ठी 26 नोव्हेंबर वार बुधवारी आहे.